नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, Mukhyamantri Annapurna Yojana संदर्भातील महत्त्वाचा अपडेट आलेला आहे आणि एक नवीन जी आर आलेला आहे. आणि या जी आर नुसार याच्या अगोदर लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या काही महिला लाभार्थी होत्या तर त्यांना तीन सिलेंडर मोफत मिळणार होते, परंतु आता ते सिलेंडर मिळणे अवघड झालेले आहे. नेमका नवीन जी आर आलेला आहे आणि त्या जी आर नुसार महिला भगिनींना धक्का बसलेला आहे. तर ते नेमका जी आर काय आहे आणि नेमक्या त्यामधील नेमक्या कोणत्या अशा तरतुदी आहे की ज्याच्यामुळे अनेक महिला भगिनींना या योजनेचा फायदा मिळू शकणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया तो जी आर. तर बघा महिला भगिनींनो, हा आजच जी आर पब्लिश झालेला आहे. हा जी आर आहे चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस चा. अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने हा जी आर पब्लिश केलेला आहे. आणि बघा या जी आर मध्ये काय म्हटलेलं आहे की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण म्हणजे रिफिल मोफत उपलब्ध करून देण्याबाबत. म्हणजे अन्नपूर्णा योजनेअंतर्गत महिला भगिनींना वर्षाला तीन सिलेंडर मोफत पुनर्भरण करून देण्याबाबतचा हा जी आर आहे. परंतु जो काही जुना जी आर होता तर त्याच्यामध्ये जे काही दुरुस्ती करण्यात आलेली आहे तर त्यानुसार आता हे आपल्या सगळ्या लाडक्या बहिणींसाठी डोकेदुखी ठरणार आहे. तर या जी आर मध्ये नेमकं असं काय आहे की जे आपल्यासाठी अवघड होऊन बसलेलं आहे तर ते आपण बघणार आहोत. पूर्ण जी आर आपण बघणार नाही, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला प्रत्येक महत्त्वपूर्ण मुद्दा कळणार आहे. तर बघूया आपण ते पुढे काय म्हटलेलं आहे. तर बघा महिला भगिनींनो की राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबाला वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याचा निर्णय वाचा क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये घेण्यात आला आहे. तर याच्या अगोदर जे काही तीस जुलै दोन हजार चोवीस चा जो काही शासन निर्णय होता त्यानुसार मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत म्हणजे मुख्यमंत्री उज्ज्वला योजनेचे लाभार्थी, त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे काही लाभार्थी महिला भगिनींना भगिनी होत्या तर त्यांना वर्षाला तीन सिलेंडर मोफत देण्याची घोषणा गव्हर्नमेंटने केलेली होती आणि त्यानुसार जी आर सुद्धा काढण्यात आलेला होता. सदर योजना Mukhyamantri Annapurna Yojana या नावाने राबवण्यात येत आहे. दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची कार्यपद्धती विहित केली आहे. तसेच वाचा क्रमांक दोन शासन निर्णय शुद्धीपत्रक. बघा, शुद्धीपत्रक जे आलेलं होतं नंतर चार सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि त्यानुसार काय झालेलं होतं की तरतुदी सुधारित करण्यात आल्या आहेत. तथापि माननीय मंत्रिमंडळाच्या तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या बैठकीत पुढील प्रमाणे निर्देश देण्यात आलेले आहेत. तर आता तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या बैठकीमध्ये काय निर्देश देण्यात आलेले होते की सद्यस्थितीत काही प्रकरणी घरगुती गॅस सिलेंडर जोडणी ही कुटुंबातील पुरुषाच्या नावावर असल्यामुळे अन्नपूर्णा योजनेतील महिलांना थेट अनुदान मिळण्यास अडचणी निर्माण होत आहे. काय सांगण्यात आलेलं होतं तेवीस सप्टेंबरच्या बैठकीमध्ये की सद्यस्थितीत जे काही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमधील जे काही अटी होत्या तर त्यानुसार सद्यस्थितीत काही प्रकरणी घरगुती गॅस सिलेंडर जोडणी ही कुटुंबातील पुरुषाच्या नावावर असल्यामुळे अन्नपूर्णा योजनेतील महिलांना थेट अनुदान मिळण्यास अडचणी निर्माण होत आहे. कारण अन्नपूर्णा योजनेची जी काही अट होती तर त्यामध्ये सांगण्यात आलेलं होतं की बुवा गॅस सिलेंडर हे महिला भगिनींच्या नावावर असावं. गॅस सिलेंडरची जे काही गॅस सिलेंडरची जी काही जोडणी आहे तर ते महिला भगिनींच्या नावावर असावं तरच त्या महिला भगिनी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी पात्र ठरणार आहे. मात्र काय झालं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे काही एजन्सी गॅस एजन्सीकडून जी काही जोडणी झालेली आहे तर ती कुटुंबातील पुरुषाच्याच नावाने झालेली आहे अनेक ठिकाणी. त्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या महिला भगिनी त्यास पात्र ठरत नव्हत्या. आता यास्तव घरगुती गॅस सिलेंडर जोडणी घरातील महिलांच्या नावावर करण्याबाबत आवश्यक कार्यवाही करावी, जेणेकरून अन्नपूर्णा योजनेअंतर्गत उपलब्ध होणारे अनुदान थेट महिलांना प्राप्त होईल. सबब त्या अनुषंगाने मूळ शासन निर्णयात काही सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर बघा या ठिकाणी काय म्हटलेलं आहे की यास्तव घरगुती गॅस सिलेंडर जोडणी ही घरातील महिलांच्या नावावर करण्याबाबत आवश्यक कार्यवाही करावी. परंतु याच्या अगोदर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी डिक्लेअर केलेलं होतं की जरी महिला भगिनींच्या नावावर गॅस सिलेंडर नसेल तरी पण अन्नपूर्णा योजनेचा लाभ हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या महिलांना मिळणार आहे. आता मात्र नवीन जी आर काढून त्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की महिला भगिनीच्या नावावर गॅस सिलेंडरची जोडणी करण्याबाबतची कार्यवाही करावी. अर्थात याच्या अगोदर त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं होतं की महिलांच्या नावावर जरी गॅस सिलेंडर जोडणी नसेल तरी त्यांना देण्यात यावे, परंतु आता मात्र महिलांच्या नावावर ही जोडणी करून घेण्यात यावी अशा पद्धतीचं या जी आर मध्ये म्हटलेलं आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण. बघा या शुद्धीपत्रकामध्ये पुढे काय म्हटलेलं आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसंदर्भातील दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक दोन ब खालील प्रमाणे दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांना सदर योजनेचा लाभ देण्यात येईल. त्याऐवजी खालीलप्रमाणे वाचण्यात यावे. काय वाचण्यात यावे? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिला व बाल विकास विभागाकडून पात्र ठरवण्यात आलेल्या लाभार्थ्यापैकी दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पर्यंत शिधापत्रिकानुसार कुटुंबातील इतर सदस्यांच्या नावे गॅस जोडणी असलेल्या महिला लाभार्थ्यांनी स्वतःच्या नावे गॅस जोडणी हस्तांतर केल्यावर त्या महिला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेस पात्र ठरतील. तर बघा, या ठिकाणी या जी आर मध्ये जी काही शुद्धीकरण करण्यात आलेलं आहे शुद्धीपत्रकानुसार, तर त्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की ज्या महिला भगिनी कुटुंबातील गॅस सिलेंडरची जोडणी कनेक्शन हे स्वतःच्या नावावर करणार नाही त्या महिला भगिनींना अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळणार नाही. म्हणजे ज्या महिला भगिनी ह्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी आहेत, परंतु त्यांनी स्वतःच्या नावावर गॅस जोडणी करावे तरच त्यांना या योजनेचा फायदा मिळणार आहे, असं नवीन शुद्धीपत्रक या जी आर मध्ये टाकण्यात आलेलं आहे. त्यामुळे महिला भगिनींची डोकेदुखी निर्माण झालेली आहे. याच्या अगोदर मुख्यमंत्र्यांनी घोषणा पण केलेली होती की महिलांच्या खात्यावर गॅस सिलेंडर जोडणी करण्याचं काम नाही, आणि आता जी आर काढलेला आहे आणि त्यामध्ये सांगितलेलं आहे की आता मात्र महिलांच्या नावावर गॅस जोडणी कनेक्शन असावे. त्यामुळे हा एक खूप मोठा धक्का महिला भगिनींना बसलेला आहे. त्यामुळे आता सहजासहजी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ लाडक्या बहिणींना घेता येणार नाही जोपर्यंत त्या गॅस जोडणी स्वतःच्या नावावर करणार नाही. तर अशा प्रकारचा महत्वाचा हा एक नवीन जी आर आलेला होता, तर तो जी आर आपण या ठिकाणी बघितलेला आहे आणि त्याचा अनालिसिस पण केलेला आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.